नमस्कार, JM Vishesh मध्ये मी तेजल नागरे तुम्हा सर्वांचं स्वागत करते. शुक्रवारी मायक्रोसॉफ्टचा सर्व्हर गडबडला आणि संपूर्ण जगावर त्याचा मोठा परिणाम झाला. भारतासह जगभरातील विमान उड्डाणे प्रभावित झाली. काही उड्डाणे तर रद्द करावी लागली. बँक व्यवहार ठप्प झाले, ऑनलाईन सेवा ठप्प झाल्या. दरम्यान हे सगळं का घडलं, याचा परिणाम कसा झाला, पाहुयात आजच्या JM Vishesh मध्ये. तर शुक्रवारी मायक्रोसॉफ्टचं सर्व्हर गडबडल्यामुळे संपूर्ण जगावर याचा परिणाम झाला. भारतासह संपूर्ण जगावर याचा परिणाम झाला आणि मायक्रोसॉफ्टला सुद्धा जवळपास तेवीस अब्ज डॉलर्सचा फटका बसला. मायक्रोसॉफ्ट सर्व्हर बिघडल्यामुळे संपूर्ण जग अडखळलं होतं आणि जगभरात गोंधळामुळे विमान, बँका ठप्प झाल्या होत्या. विमानसेवा किंवा बँकांचे व्यवहार हे ऑनलाईन होतात, यासाठी मायक्रोसॉफ्टचे सॉफ्टवेअर वापरलं जातं आणि मायक्रोसॉफ्टचा सर्व्हरच गडबडल्यामुळे या सर्व सेवा ठप्प झाल्या होत्या. दरम्यान मायक्रोसॉफ्टला सुद्धा तेवीस अब्ज डॉलर्सचा फटका बसला. तर याच संदर्भात चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत या विषयातले तज्ज्ञ योगेश शुक्ल सर. आपल्या जय महाराष्ट्रमध्ये स्वागत. सर्वात पहिला प्रश्न, हे नक्की का घडलं?
सर्वात पहिला प्रश्न,
हे नक्की का घडलं आज?
हे जरी मायक्रोसॉफ्ट सर्व्हर क्रॅश झाल्यामुळे आपण म्हणतो तरी त्याचं खरं कारण आहे मायक्रोसॉफ्ट सर्व्हर असं नाहीये, तर प्रत्येक वेगवेगळ्या इंडस्ट्रीमध्ये एअरलाईन असो, बँक असो, प्रत्येक जण आपल्या सायबर सिक्युरिटीसाठी सॉफ्टवेअर असतात आणि आजच्या काळामध्ये हे सगळे क्लाउड बेस्ड सॉफ्टवेअर असतात.
जी
म्हणजे म महिन्याला आपण त्याचं जसं एखाद्या घराचा हप्ता भरतो तसं प्रकारे आपण महिन्याला आपले सॉफ्टवेअर, आपले सगळी सिस्टीम नीट चालावी आणि सिक्युरिटी अटॅक्स त्यावर होऊ नये म्हणून महिन्याला सिक्युरिटी कंपन्यांचे हप्ते भरतात आणि त्या सिक्युरिटी कंपन्या इन टर्न प्रोटेक्शन देतात सगळ्या सॉफ्टवेअर्सना. आणि एक ऑस्टिन टेक्सास मधली एक सिक्युरिटी कंपनी आहे क्राऊड फ्रंट, आणि त्यांचे पण म्हणजे it is one of the most famous security company आहे ती.
हो.
आणि जवळपास सगळ्या मायक्रोसॉफ्ट एअरलाईन्स असो किंवा इव्हन युके मध्ये डॉक्टर्सचे सगळे सॉफ्टवेअर्स असो, एन एच एस जी सिस्टीम म्हणतात युकेतली डॉक्टरांची, हे सर्वजण मायक्रोसॉफ्टच्या सॉफ्टवेअर्सवर रिलायत आहेत आणि त्यांच्या सिक्युरिटीसाठी ते ही थर्ड पार्टी क्राऊड फंड म्हणून जी सिक्युरिटी सॉफ्टवेअर कंपनी आहे त्यांचे अपग्रेड्स वापरत असतात नेहमी.
जी जी जी
अपग्रेड ही एक खूप कॉमन गोष्ट आहे. म्हणजे समजा एखादा तुम्ही मायक्रोसॉफ्ट म्हणजे फोन घेतला तर त्याचं दरवेळेस नवीन व्हर्जन येतं, तसंच सॉफ्टवेअरचं पण असतं. प्रत्येक महिन्याला किंवा दर दोन आठवड्यांनी त्याचे व्हर्जन येत असतात. पण यावेळेसचं जे एकदम मायनॉर छोटंसं व्हर्जन होतं त्या सिक्युरिटी सॉफ्टवेअरचं, ते कोणी एवढं चांगल्या प्रकारे टेस्ट केलं नसावं कदाचित, पण ते ज्या ज्या मायक्रोसॉफ्ट सिस्टीमवर ते अपग्रेड झालं त्या सगळ्या क्रॅश झाला आणि त्याचा इम्पॅक्ट इतका मोठा होता की म्हणजे एक्सचं जो पूर्वीचे ट्विटर म्हणतो आपण, एक्सचा जो सीईओ आहे त्यांनी सांगितलं इलॉन मस्कने, this is one of the biggest failure, आतापर्यंतचं I T मधलं सगळ्यात मोठं फेल्युअर आहे हे.
जी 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 हो जी
आणि त्याचा रिपल इफेक्ट असा झाला, <clears throat> नुसतं ज्या कंपन्या वापरत होत्या त्याच नाही तर त्यांच्यावर डिपेंडंट इतर कंपन्या सगळीकडे हा फेल्युअरचा इम्पॅक्ट झाला.
जी नक्कीच. या निमित्ताने नक्की काय काय घडलं हे आपण एकदा प्रेक्षकांना सांगूयात आणि पुन्हा एकदा चर्चेकडे वळूयात.
पैशामध्ये हा किती मोठा फेल्युअर
तर मायक्रोसॉफ्टच्या कॉर्पच्या क्लाउड सर्व्हरमध्ये तांत्रिक बिघाड झाला. क्लाउड स्ट्राईक नावाचं एक सॉफ्टवेअर आहे. ज्या संगणकात हे सॉफ्टवेअर आहे त्यात बिघाड होतोय. हे सॉफ्टवेअर माहिती तंत्रज्ञान क्षेत्रात अधिक वापरलं जात आहे. जगभरातील विमान आणि बँकिंग सेवा यामुळे ठप्प झाल्या. मुंबई आणि दिल्ली विमानतळावर एअरलाइन्सची ऑनलाईन सेवा ठप्प झाली. विमानसेवेच्या उड्डाणांबाबत माहितीची देवाणघेवाणही बंद झाली. अमेरिकेतील विमानसेवेवरही याचा परिणाम झाला. विमानांची उड्डाणं बंद झाली. जर्मनीच्या विमानतळावर विमानांची उड्डाणं बंद झाली. विमान आणि बँकिंगसह इतरही सेवा ठप्प झाल्या. योगेश सर, मायक्रोसॉफ्टच्या सर्व्हरमध्ये हा बिघाड झाला आणि या निमित्ताने जगभरात एकच सवाल उपस्थित झाला, तो म्हणजे ही नक्की तांत्रिक चूक आहे की अतिरेकी हल्ला, आपल्याला काय वाटतं?
नाही, नक्कीच कुठल्याही प्रकारचा हा अतिरेकी हल्ला नाही आहे. जसं दोन हजार सतरा मध्ये किंवा इव्हन एकवीस मध्ये अशा प्रकारचा I T breakdown झालेला आहे, पण दोन हजार सतराचा हा खरा हल्ला होता, म्हणजे ज्याला हॅकरनी हॅक केलेलं म्हणतात तसं होतं. यावेळेस मात्र अगदी जेन्युन तांत्रिक बिघाडच आहे हा. आणि खरं तर ते सिस्टीम जरी मायक्रोसॉफ्टचं फेल झाली असली तरी जी कंपनी जी आहे सिक्युरिटी जी याची बघण्याची जी सिक्युरिटीसाठी जी असते अपग्रेड, ती क्राऊड स्ट्राईक म्हणून कंपनी त्यांची खरं मिस्टेक आहे ती.
जी
त्यांच्या अपग्रेड इतका चुकीचा एकदम क्षुल्लक अपग्रेड होता हा, आणि त्या अपग्रेडमध्ये पूर्ण मायक्रोसॉफ्ट सिस्टीम जेवढ्या मायक्रोसॉफ्ट बेस्ड सिस्टीम आहे त्या सगळ्याच्या सगळ्या क्रॅश झाला.
जी जी योगेश सर, आता मायक्रोसॉफ्टवर संपूर्ण जग डिपेंडंट असल्याचं आपण बघितलं, कारण की अगदी छोटीशीही चूक झाली आणि त्यामुळे बऱ्याच सेवा संपूर्ण जग अडखळल्यासारखं झालं. मात्र असं वारंवार होऊ नये हे सुद्धा बघणं महत्वाचं आहे आणि इतक्या मोठ्या कंपनीकडनं इतकी लहानशा चुकीमुळे एवढा मोठा परिणाम होणं हे सुद्धा अगदी अक्षम्य असल्यासारखं वाटतं का आपल्याला?
नाही, आजच्या काळात तर नक्कीच अक्षम्य आहे, कारण याचा इम्पॅक्ट किती आहे हे अजूनही पूर्ण कॅल्क्युलेट झालेलं नाही आहे.
जी
अजून काही दिवस जातील. हे जे एअरपोर्ट्सचे डिले आहेत किंवा इव्हन मेडिकल सिस्टीममध्ये नाईन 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 वगैरेला पण रिस्पॉन्ड आता करता येत नाही आहे इथं युकेमध्ये.
जी
बाहेर बाकी देशांमध्ये भरपूर मोठा इम्पॅक्ट आहे. त्याचा रिपल इफेक्ट आहे दुसरे जे ज्यांच्याकडे I T outage नाही झाले त्यांना पण त्यांच्या पण सिस्टीम यांच्यामुळे थांबल्या आहेत, कोळंबल्या आहेत. तर याचा मोठा इम्पॅक्ट ऍक्च्युली स्केल अप किती झालाय हे कळायला दोन तीन दिवस तरी निदान लागतील की कळेल त्या त्यावेळेपर्यंत की किती मोठा झाला. आणि हा अक्षम्यच आहे, याला याच्यामध्ये वाद नाही. प्रोसेस वाईज ज्या कंपन्या प्रोसेस फॉलो करतात की ज्यांचे अपग्रेड पहिले दुसऱ्या सिस्टीमवर ट्राय करतात आणि if they are stable enough मग ते लाईव्हवर करतात, ह्या ज्या कंप ज्यांनी फॉलो केलं त्यांच्या सिस्टीम नेसेसरली डायरेक्टली इम्पॅक्ट नाही झाले आहेत. पण मोस्टली हा अपग्रेड फर्स्ट प्लेस ज्यांनी बनवला त्यांचेच बिगेस्ट मिस्टेक आहे आणि त्यांना डेफिनेटली जग सगळं वेठीस धरतच आहे.
जी
त्यांच्या सीईओने आता माफी मागितली आहे सगळ्या लोकांची, पण ही <laughs> एक आजच्या काळातला अक्षम्य गुन्हाच म्हणता येईल.
जी नक्कीच भारतामध्ये सुद्धा यामुळे मोठी उलथापालथ झाली. आपण जिथे राहता तिथे कशा प्रकारे या सगळ्या गोष्टींचा प्रभाव जाणव जाणवला आपल्याला?
आता इथं एन एच एस म्हणून मेडिकल सिस्टीम आहे ज्याच्यामध्ये डॉक्टरांकडे तुम्हाला अपॉइंटमेंट घ्यायची असेल किंवा काही प्रिस्क्रिप्शन द्यायची असेल तर जवळजवळ चाळीस टक्क्याच्या घरामध्ये त्या आता काम नाही करत आहे.
जी
आता ज्या लोकांना प्रिस्क्रिप्शनची औषधं घेता येत नाही त्यांना काहीच करू शकत नाही, त्यांना वाटच पाहावी लागणार आहे जोपर्यंत ही सिस्टीम पूर्ण चालू होत नाही. एअरपोर्ट्सवर बऱ्याचशा एअरपोर्टवर असं पण आहे, म्हणजे गॅटविक म्हणून इथला लंडनचं एअरपोर्ट आहे, तिथं तर असं त्यांनी सांगितलं, खूप सोशल मीडियावर फोटो पाठवतात की त्यांच्या एअरलाईन्सला डायरेक्ट इम्पॅक्ट नाही आहे, पण सबसिक्वेंट एअरलाईन्स किंवा बाकी सिस्टीम चालत नसल्यामुळे त्यांच्या पण फ्लाईट सगळ्या डिले झाल्या. तर ह्याचा खूपच केओटिक इम्पॅक्ट आहे आता म्हणता येईल. पण काही सिस्टीम चालू आहेत, असं नाही की संपूर्णच बसलंय खाली, पण इम्पॅक्ट म्हणाल तर भरपूर मोठा आहे. टॅक्सी ड्रायव्हर, बरेचसे टॅक्सी ड्रायव्हर, इनफॅक्ट काही कन्स्ट्रक्शन वर्कर ज्यांचं दर आठवड्याला पेमेंट होतं त्या पेमेंट सिस्टीम सुद्धा डाऊन असल्यामुळे ते पण पूर्ण डिलेड आहेत.
जी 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 या बिघाडाचा परिणाम आपण राहता तिथे लंडनमध्ये कशा पद्धतीने झाला हे तर आपण सांगितलं, आणि संपूर्ण जगावर कसा झाला हेही आपण एकदा पाहूयात, प्रेक्षकांना दाखवूयात आणि पुन्हा एकदा चर्चेकडे वळूयात.
तर अमेरिकेतली तातडीची नऊशे अकरा नंबरची फोन सेवा बंद झाली. ब्रिटनमध्ये रेल्वे सेवेवर याचा मोठा परिणाम झाला. बर्लिन आणि सिडनीमध्ये संगणकीय सेवांवर याचा परिणाम झाला. भारतात इंडिगो, स्पाइस जेट, अकासाची विमानसेवा यामुळे बाधित झाली. जगभरात ऑनलाईन आर्थिक व्यवहार बाधित झाले. ब्रिटन आणि जर्मनीमध्ये रुग्णालय सेवेवरही याचा मोठा परिणाम झाला. तर भविष्यात असं काहीही घडू नये यासाठी मायक्रोसॉफ्टकडनं काय तयारी करण्यात आली पाहिजे, आपल्याला काय वाटतं?
नाही, नक्कीच सिक्युरिटी अपग्रेड ही एकच मार्ग नाहीये, असे कुठल्याही मार्गाने हे खराब होऊ शकतं.
जी जी
त्यांच्या एकच म्हणजे उपाय, प्रोसेसेस अजून स्ट्रिक्ट झाल्या पाहिजे. याचा इम्पॅक्ट एवढा अनइमॅजिनेबल स्केलने होईल ही कल्पना सुद्धा त्यांनी केली नव्हती कोणीच.
जी
पण यापुढे I think हे ओघानेच येणार आहे की मायक्रोसॉफ्ट त्यांचे जेवढ्या जेवढ्या पार्टनर्स आहेत त्यांच्या बरोबरच्या जेवढ्या प्रोसेस आहे लाईव्ह जाण्याआधी त्या त्या अजून स्ट्रिक्ट करणार. हे ओघाने येणारच आहे आणि व्हायलाच हव्या, व्हायलाच हव्या.
जी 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 आणि याचा परिणाम फारच दूरगामी असं असल्याचं आपल्याला दिसतंय. मात्र ज्या सेवा अडखळल्या होत्या किंवा जो परिणाम झाला होता तो पूर्ववत होण्यासाठी आणखीन किती काळ जाणार आहे, काय वाटतं?
सध्या तरी ज्या प्रकारे एअरलाईन्स किंवा इव्हन रेल्वे सिस्टीम इतर सिस्टीम मधून जो रिस्पॉन्स टाइम सांगतोय आणि स्वतः जी कंपनी आहे ज्यांच्या अपग्रेडमुळे हे झालंय ते सांगतायत की याला वेळ लागू शकतो निदान दोन ते तीन दिवस.
जी
हे पण ढोबळ अनुमान आहे, त्यांचं पण खात्रीशीर नाहीये. त्यामुळे हा आठवडा आठ दहा दिवस पण लागू शकतात आणि जेवढा डिले होईल तेवढा इम्पॅक्ट वाढतच जाणार.
जर आठ दहा दिवस लागले तर आठ दहा दिवसांसाठी या सर्व सेवा ठप्प राहणार की त्यामधून काही वेगळा मार्ग निघणार?
इंटरनॅशनल ट्रॅव्हलवर, डोमेस्टिक ट्रॅव्हल,
कारण की आपण सांगितल्याप्रमाणे काहींचे पगार देणं बाकी असतं, प्रवास एका ठिकाणून दुसऱ्या ठिकाणी करायचा असतो, काही महत्त्वाच्या कारणांसाठी प्रवास करायचा असतो, तातडीच्या कारणांसाठी. मात्र या सगळं सेवाच ठप्प असल्यामुळे आणि आठ दहा दिवस जर लागले तर नागरिकांचा रोष तर अजूनच वाढेल.
नागरिकांचा रोष आणि ज्या मेडिकल सेवा याच्यावर डिपेंडंट आहेत त्यांचा लाईफ आणि डेथचा म्हणजे प्रश्न असतो, त्यांचं तर अजूनच रोष वाढणार या सगळ्यावर.
जी
आणि I am sure की म्हणजे ही कंपनीज नाही, मायक्रोसॉफ्ट सगळेच जण रिस्टोर करायच्या मागे असणार. तर आठ दहा दिवस हे रिअली खूप वर्स्ट केस सिनेरिओ झाला, लवकरात लवकरच व्हायला पाहिजे. पण जर खरोखर एवढा उशीर झाला तर त्याचा इम्पॅक्ट खूप मोठा आणि लॉंग लास्टिंग राहणार आहे. खूप म्हणजे दीर्घकाळ याचं तुम्ही सगळीकडे इम्पॅक्ट बघाल. अगदी दोन हजार एकवीस मध्ये जो झाला होता म्हणजे अटॅक किंवा दोन हजार सतरा मध्ये, त्याच्यापेक्षाही सगळ्यात जास्त मोठा इम्पॅक्ट याचा पाहायला मिळेल.
जी यामुळे मायक्रोसॉफ्टवरील विश्वासार्हता डगमगेल का?
तसं म्हणाल तर मायक्रोसॉफ्टवर एवढा लगेच इम्पॅक्ट आत्ता जरी जाणवला थोडाफार, किंवा त्यांचे शेअर प्राइस म्हणा किंवा जी कंपनी आहे स्वतः ज्याच्या अपग्रेडमुळे झालंय सिक्युरिटी अपग्रेड, त्यांचे साडेबारा मिलियन डॉलरचं नुकसान झालंय.
जी
तर त्यां हे टेम्पररी जरीच असलं तरी दूरगामी चित्रणे म्हणजे त्यांच्या हिस्ट्री पाहता यातून पुढे मार्ग कसा काढावा आणि ह्या गोष्टी पुन्हा होऊ नये म्हणून त्यांनी काम करणार आणि मायक्रोसॉफ्ट सारखी कंपनी लॉंग टर्म मध्ये यांना ह्याच्याने फारसा इम्पॅक्ट पडणार नाही. जरी आता ते तात्पुरता काही काळ पडेल, वर्ष सहा महिने, पण लॉंग टर्म मध्ये याचा इम्पॅक्ट नाही पडणार.
जी आता तुम्ही I T तज्ज्ञ आहात, त्यामुळे क्लाउड वगैरे या सर्व संज्ञा तुम्हाला माहितीच आहेत. मात्र क्लाउडमध्ये डेटा सेव्ह होतो आपल्या सगळ्यांचा, म्हणजे नेमकं काय होतं सोप्या शब्दात तुम्ही सर्वसामान्य नागरिकांना काय सांगाल?
हो, नक्कीच. आजच्या काळामध्ये कुठलीही गोष्ट क्लाउडमध्ये स्टोअर होते.
जी
क्लाउडचा शब्दशः अर्थ मराठीमध्ये ढग होतो. आणि जर तुम्ही जुन्या काळचे कम्प्युटर म्हणाल तर जे काय तुम्ही कराल तुमची माहिती सगळी तुमच्या स्वतःच्या कम्प्युटरवर असायची. आजच्या काळामध्ये सॉफ्टवेअरचे तसेच ढग असतात. ते ढग म्हणजे क्लाउड म्हणजे एक प्रकारे <clears throat> remote server असतात. त्या सर्व्हरवर तुमची सगळी माहिती स्टोअर होते. मग ते बँका असो, सॅटेलाइट इमेज इस्रो असो किंवा वेगवेगळ्या देशांच्या आपल्या प्रायव्हेट आणि गव्हर्नमेंटच्या कंपनीज असो, त्यांचा सगळा डेटा सॅटेलाइट थ्रू प्रायव्हेट कंपन्यांचे क्लाउड्स असतात, म्हणजे स्टोरेज सिस्टीम असते. जसं पूर्वीच्या काळी तुमच्या स्वतःच्या कम्प्युटरवर सगळा डेटा असायचा, सगळी माहिती असायची, ही सगळी माहिती आजकालच्या काळात या मोठमोठ्या कंपन्यांच्या प्रायव्हेट सर्व्हरवर स्टोअर असते. त्याचे इतके फायदे इतके जास्त आहेत की त्याच्या तोट्यांकडे एक प्रकारे दुर्लक्ष होतं म्हणा, किंवा त्याचे तोटे कसे प्रकारे ऍड्रेस करता येईल याच्यासाठी वेगवेगळ्या गोष्टी अंमलात आणल्या जातात.
जी
पण आजच्या काळामध्ये जवळजवळ ऐंशी टक्के पूर्ण सगळे माहिती तंत्रज्ञान सगळं क्लाउडवरच चालतं.
जी आणि आज जी गोष्ट घडलेली आहे ती पुन्हा घडू नये यासाठी सर्वांनीच काय काळजी घेतली पाहिजे?
नाही, याचा धडा म्हणजे सगळ्याच जे ज्या upgrade security upgrade directly apply करत असतील, जर कोणी प्रोसेस न फॉलो करत त्यांच्या लाईव्ह सिस्टीमवर, म्हणजे एखादी सिस्टीम जर सगळी ऑलरेडी वापरात आहे आणि त्या सिस्टीमवर डायरेक्टली सिक्युरिटी अपग्रेड अप्लाय होत असतील तर त्यांनी तिथं न करता, I think हे मिनिमम सगळेजण फॉलो करतातच प्रोसेस म्हणून, पण ज्या ज्या कंपन्या नसतील करत त्या आता डेफिनेटली फॉलो करणार, जिथं ते त्यांचे सिक्युरिटी अपग्रेड पहिले दुसऱ्या सिस्टीम्सवर अप्लाय करणार, ते टेस्ट करणार, ते जर चालत असणार तर ते डेफिनेटली लाईव्ह जे वापरते ते सर्व लोक वापरतात त्या सिस्टीमवर अप्लाय
जी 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 जी
मिनिमम अंमलात येणारच.
जी योगेश सर, आपण या चर्चेत सहभागी झालात आणि इतक्या सोप्या शब्दात सर्व प्रेक्षकांना ही माहिती समजावून सांगितली त्यासाठी धन्यवाद.
तर मायक्रोसॉफ्टचं सर्व्हर गडबडल्यामुळे मोठ्या प्रमाणात फटका बसलेला आहे. लंडनमधून आपल्यासोबत योगेश शुक्ल हे जोडले गेले होते. त्यांनी अगदी सोप्या शब्दात काय घडलं, कशामुळे घडलं, याचे परिणाम कसे होतील आणि हे घडू नये म्हणून नक्की काय करायला हवं हे समजावून सांगितलं. जयम विशेषमध्ये आणखीन एक महत्त्वाची बातमी बघायची आहे, पण त्याआधी एक विश्रांती.